गणपती बाप्पांच्या आगमनाची उत्सुकता आता वाढत चाललेली आहे. अगदी थोड्याच बोटावर मोजण्याइतके म्हणजे 4-5 दिवसातच गणपती बाप्पांचं आगमन होणार आहे. गणपतीचा उत्साह बघा, सगळे अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत खूप उत्साह असतो सगळ्यांमध्ये की गणपती बाप्पा आपल्या घरी येणार आहे. तर बघा, गणपती बाप्पांची स्थापना म्हणजे गणपती बाप्पांची प्राणप्रतिष्ठा ही शुभ मुहूर्तावरच करा. तर या मी तुम्हाला शुभ मुहूर्त सांगते आहे, त्या काळामध्ये गणपती बाप्पांची प्राणप्रतिष्ठा केल्यामुळे त्याचे खूप शुभ परिणाम मिळतील. बाप्पा आपल्या घरामध्ये सगळे सुख आणतील, दुःख, अडचणी, संकट हे त्यांच्यासोबत ते घेऊन जातील. तर त्यामुळे राहू काळामध्ये चुकून पण आपल्याला गणपती बाप्पांची स्थापना करायची नाही. तो कुठला काळ आहे ते पण मी तुम्हाला सांगते. तर बघा, सगळ्यात पहिले म्हणजे आपल्या पंचांगानुसार गणेश चतुर्थी ही भाद्रपद महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या चतुर्थी तिथीला साजरी केली जाते आणि या दिवसापासून गणपती बाप्पांच्या गणेशोत्सवाची सुरुवात होत असते आणि अनंत चतुर्थीला बाप्पांचं विसर्जन केलं जातं. तर यावेळेस गणेशोत्सव गणेश चतुर्थी ही 27 ऑगस्ट 2025 रोजी आहे आणि 6 सप्टेंबरला अनंत चतुर्दशी आहे. त्या दिवशी गणपती बाप्पांचा शेवटचा दिवस म्हणजे विसर्जनाचा दिवस असेल. आता गणपती बाप्पांची स्थापना करण्यासाठी, प्राणप्रतिष्ठा करण्यासाठी सर्वात शुभ काळ म्हणजे दुपारचा असतो, कारण दुपारी बाप्पांचा जन्म झाला होता अशी एक आख्यायिका आहे. म्हणून गणपती बाप्पांची स्थापना ही बुधवारी 27 ऑगस्ट रोजी सकाळी बघा 11 वाजून 5 मिनिटांपासून ते दुपारी 1 वाजून 40 मिनिटांपर्यंत तुम्ही करू शकता. काल 27 ऑगस्टला म्हणजे बुधवारी सकाळी 11 वाजून 5 मिनिटांनी ते दुपारी 1 वाजून 40 मिनिटांपर्यंत करू शकतात. हा पूजेचा सगळ्यात शुभ काळ आहे गणपती बाप्पांच्या स्थापनेसाठी आणि प्राणप्रतिष्ठेसाठी. तर बघा, जमल्यास तुम्ही याच काळामध्ये गणपती बाप्पांची स्थापना करण्याचा प्रयत्न करा. दुसरं म्हणजे राहू काळ. स्क्रीनवर मी तुम्हाला राहू काळ देते, तर त्या राहू काळामध्ये आपल्याला गणपती बाप्पांची स्थापना करायची नाहीये. या व्यतिरिक्त तुम्ही जो शुभ काळ दिलेला आहे त्या काळामध्ये स्थापना करा. बरेचसे लोक संध्याकाळी पण करतात, ठीक आहे. काही कारणास्तव शुभ मुहूर्तावर करणं जमलं नाही तर कमीत कमी राहू काळामध्ये आपल्याला स्थापना करायची नाही, शुभ मुहूर्तावरच गणपती बाप्पांची स्थापना करायची आहे. तर बघा, गणपती बाप्पा आपल्या घरी येणार आहे तर त्यांची स्थापना ही शुभ मुहूर्तावरच केली पाहिजे की जेणेकरून मग गणपती बाप्पांचा भरभरून आशीर्वाद आपल्याला मिळेल, योग्य पद्धतीने त्यांची स्थापना पण होईल. गणपती बाप्पांची प्राणप्रतिष्ठा घरच्या घरी अगदी सोप्या पद्धतीने स्तोत्र मंत्रांसहित कशी करायची याचा व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे. अगदी 2 ते 3 दिवसांपूर्वीच मी शेअर केलेला आहे, नक्की तो बघा आणि त्याप्रमाणे घरीच तुम्ही स्थापना करू शकता. तर बघा, तुम्हाला सगळ्यांना गणेश उत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा. सगळ्यांनी अगदी आनंदाने हा उत्सव साजरी करा. तर ही माहिती तुम्हाला आवडली असेल, पटली असेल, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.